राम राम मंडळी, स्वतःने स्वतःसाठी स्वतःहून करायचा स्व अभ्यास म्हणजे घरचा अभ्यास. घरच्या अभ्यासाच्या आजच्या भागामध्ये मी पुन्हा एकदा माझे सगळे मित्रमैत्रिणी, पालक, शिक्षक सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. घरच्या अभ्यासाच्या आत्तापर्यंतच्या भागामध्ये आपण कंठव्य वर्णमालेतील म्हणजेच घशातून उच्चारल्या जाणाऱ्या अक्षरांपैकी तीन अक्षरं शिकून पूर्ण केली आहेत. क, ख आणि ग. आज आपण याच्या पुढची दीड अक्षरं शिकणार आहोत. दीड म्हणजे एक आणि अर्ध. अर्ध अक्षर म्हणजे ते जाणून घेण्यासाठी चला आजचा प्रवास सुरू करूया. ही माझी मैत्रीण आहे ना, पाण्याची बाटली, ही ना तुम्हाला एक आवाज ऐकवणार आहे. त्या आवाजावरून तुम्हाला कुठल्या प्राण्याची आठवण येते का मला सांगा. तो प्राणी पुढच्या अक्षरापासून सुरू होतो. ऐका हा. घोडा, बरोबर. घ घोड्याचा, म्हणजे पुढचं अक्षर आहे आपलं घ. ऱ्हस्व उच्चाराचा पाय मोडक्या मूळ घ. दीर्घ उच्चाराचा घ. ऱ्हस्व घ, दीर्घ घ. ऱ्हस्व घ, दीर्घ घ. ऱ्हस्व घ, दीर्घ घ. घ घ घ घ घ घ घ घ. चला घोड्यांच्या टापावरती घ म्हणूयात. घ घ घ घ घ घ घ.
घ. आज तर मज्जा आली. घोड्यांच्या टापांसोबतच घ ला आपण घेऊन गेलो. चला आता घ चे शब्द. पहिले पाच शब्द मी सांगणार, मग तुम्ही सांगायचे. सुरू. घाम, घर, घुंगरू, घंटा. घ्या घ्या, माझे पाच शब्द झाले. आता तुम्ही सुरू करायचे. एक, दोन, तीन, सुरू. किती शब्द आले? पाच, चार, तीन, दोन, एक. शाबासकी दिली. चला पटकन शाबासकी द्या. एक, दोन, तीन, शाबास. ज्यांना नाही आले त्यांनी पण नाराज व्हायचं कारण नाही, कारण पुढची घ ची पाच वाक्य. चला जाऊयात घच्या पाच वाक्यांकडे. घुमा घुबडाला बघून घाबरली. घनश्यामचा घोडा घोडेगावात घुसला. घारीने घराभोवती घराघरा घिरट्या घातल्या.
घाणेकरांनी घेवडा घालून घुटं घोटलं. घारूअण्णाच्या घायपातीला घुशीचा घरोबा.
चला आता घ गिरवूयात. घ जसजसा रंगीत होत जाईल तस तसं लॅपटॉप किंवा मोबाईलच्या पडद्यावर किंवा हवेत तुम्ही त्याला गिरवायचा आहे आणि गिरवताना उच्चार करायला विसरायचं नाही. चला सुरू करूयात.
घ तर तुमचा गिरवून झाला. आता आपण जाणार आहोत त्या उत्सुकता ताणल्या गेलेल्या अर्ध्या अक्षराकडे. म्हणजे ते अक्षर अर्ध नाहीये, पण ते अक्षर खूप कमी प्रमाणात वापरलं जातं आणि उच्चारायलाही थोडंसं अवघड आहे आणि त्या अक्षराने कुठल्याच शब्दाची सुरुवात होत नाही, ते कायम दोन अक्षरांच्या मध्ये असतं. म्हणून आज आपण त्याची फक्त तोंड ओळख करून घेणार आहोत. म्हणून मी म्हटलं अर्ध अक्षर शिकणार आहोत, अक्षर अर्ध नाही. तर ते अक्षर आहे ग. हो, असाच उच्चार आहे त्याचा, ग. मी तुम्हाला त्याला पडद्यावर दाखवते. तो पाहिला की तुम्हाला कुठेतरी त्याला वाचलंय असं आठवेल. हा बघा, हाच तो ग. वाङ्मय, संगीत, अंक, संख्या, शंख असा तो वापरला जातो. आणि त्याचा उच्चार करताना काय करायचं नीट ऐका हां, आणि जमलं तर करा. थोडासा अवघड आहे पण सरावाने जमेल. आपली जीभ आहे ना, ती जीभ वळवायची आणि वर टाळूला चिकटवायची, अशी वळवून अशी, आणि घशातून ग या अक्षराचा उच्चार काढत तो नाकातून बाहेर काढायचा. हो हो, थोडंसं अवघड आहे पण करून बघा. मी दाखवते हा. जीभ वळावी, टाळू वळावी आणि आता मी घशातून ग या शब्दाचा उच्चार करून तो नाकातून बाहेर काढणार आहे. म्हणजे ग ग ग ग.
हो, हा उच्चारायला तसा अवघडच आहे, म्हणूनच हा वापरात सुद्धा कमी आहे आणि याचं रूपांतरही एका वेगळ्या पद्धतीने झालं आहे, ते आपण स्वरांच्या वेळेस पाहूयात. संगीत ऐकत ऐकत अक्षरं गिरवायला आवडलं ना तुम्हाला? त्यासाठीच एक वेगळा व्हिडिओ आपण तयार केला आहे ज्याच्यामध्ये फक्त संगीताच्या तालावर अक्षरं गिरवायची आहेत. त्या व्हिडिओचा सूत्रमार्ग म्हणजे लिंक मी वर्णनपटल म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या सूत्रमार्गावर जाऊन छान टपली मारायची, तो व्हिडिओ चालू करायचा आणि छान संगीताच्या तालावरती अक्षरं गिरवायची. मागच्या भागामध्ये आपण खेळच नाही खेळलो, त्यामुळे हा भाग खेळ खेळूनच संपवायचा आहे. खेळ अगदी सोपा आहे. मी काय करणार आहे, तुम्हाला पडद्यावरती आपण आत्तापर्यंत जी अक्षरं शिकली आहेत ना त्यातलं एक अक्षर दाखवणार आणि त्याखाली एक वस्तू दाखवणार. त्या वस्तूच्या नावामध्ये ते अक्षर कुठल्या स्थानावर आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. म्हणजे उदाहरण बघा, हां, मी तुम्हाला अक्षर दिलं क आणि वस्तू भाकरी. आता भाकरी या शब्दामध्ये क कुठल्या स्थानावर आलाय? इथे, म्हणजे दुसऱ्या स्थानावरती, म्हणजे क आहे दुसऱ्या स्थानावरती. असंच तुम्हाला ओळखायचंय त्या वस्तूच्या नावामध्ये ते अक्षर कुठे आहे ते. आहे की नाही सोप्पा? चला पटकन खेळूयात.
मला खात्री आहे तुम्ही सगळ्यांनी हा खेळ खूप छान खेळला असेल, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन. आणि आणखी एका गोष्टीसाठी अभिनंदन की कंठव्य अक्षरं म्हणजेच घशातून उच्चारली जाणारी आज सगळी अक्षरं आपण शिकून पूर्ण केलेली आहेत. त्यामुळे या दोन्हीसाठी तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन. सगळ्यांनी स्वतःला एक छान शाबासकी द्यायची आहे. एक, दोन, तीन, शाबास. आजचा भाग इथे संपूयात, पण जाण्यापूर्वी पुन्हा एकदा आठवण, जर तुम्ही घरचा अभ्यासचे सभासद झाला नसाल म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ताईला छान लाईक द्यायचं आहे. ताईला जर काही सूचना करायच्या असतील तर टिप्पणी पटल म्हणजे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि ही लिंक म्हणजे सूत्रमार्ग आपले मित्र, पालक, इतर शिक्षक यांना नक्की शेअर करायचे आहे. तर भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत सोबत रहा म्हणजे स्टे ट्यून. जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.